आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
दुर्गाडी किल्ला परिसरात एकीकडे ईदगावर मुस्लिम बांधव नमाज पठण करतात, तर दुसरीकडे या दरम्यान किल्ला परिसरातील मंदिरात हिंदू बांधवांना प्रवेश बंदी असते. या विरोधात गेल्या 40 वर्षापासून शिवसेनेकडून आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर आज या टिळक चौक परिसरात शिवसेना ठाकरे गटाकडून देखील आंदोलन सुरू आहे. घंटानाद आंदोलन सुरू आहे.
दुर्दैव आहे की मागच्या वर्षी साळवी साहेब बोलले होते की नुसतंच आंदोलन करावं, राज्यात सरकार कट्टर हिंदुत्ववादी आहे बोलतायत, देशात आहे आणि वर्षानुवर्ष हिंदूंनाच आंदोलन करावं लागतं की आपल्या मूलभूत हक्कासाठी, की आम्हाला प्रार्थना करू द्या, आम्हाला घंटा. आम्ही कोणाच्या धर्माच्या विरुद्ध नाही, पण आम्ही आमच्या धर्माचा जी परंपरा आहे ती आम्हाला जपायची, आम्हाला पूजा करायची. त्या ठिकाणी असल्या देवीचं मंदिर आहे ते पूजा करायची, पण ते सुद्धा आम्हाला अधिकार मिळत नाही. हे दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून आपण माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने धर्मवीर दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे अव्याहतपणे चालू असलेलं हिंदू आपण आपलं लढाई चालूच ठेवायची. मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि उपनेते साळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथून आता दुर्गाडीकडे कूच करायची. सर्वांनी आपलं जी भूमिका आहे किंवा आपली भावना ती प्रदर्शित करावी.
हुकूम तोडला आणि हिंदूंना दर्शनासाठी वाट मोकळी करून दिली आणि त्यानंतर शिवसेना नवरात्र उत्सव साजरी करते आणि हजारो लाखो हिंदू देवीचं दर्शन घेतात. परंतु 83-84 सालानंतर मुस्लिम समाज नमाज पडतो म्हणून एक कारण देत की त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून आमचं हिंदूंचं मंदिर, देवीचं मंदिर हे बंद केलं जातं. घंटांना कपडा गुंडाळून घंटा वाजवू नये म्हणून ते प्रतिबंध केला जातं. अनेक फौजफाटा त्या मंदिराभोवती लावला जातो. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय करणं अशा प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज जे एकनाथ शिंदे या दिघे साहेबांनंतर या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, पालकमंत्री झाले, नगरविकास मंत्री झाले, परंतु त्यांनी हिंदूंना न्याय मिळवून दिला नाही. ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते बोलतात की आम्ही आमची संघटना फोडली, त्यांनी सत्तेत राहून हिंदूंना न्याय दिला नाही. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे हिंदुत्ववादी सरकार नाही, हे बेगडी सरकार आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.